हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या ज्वेलरीप्रमाणेच मंगळसूत्रामध्येही नवनवीन फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. मंगळसूत्रामध्ये आर्टिफिशियल मंगळसूत्र घालण्याचा ट्रेंड महिलांमध्ये लोकप्रिय होत आहे आणि या मंगळसूत्रामध्येच रोजच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि बऱ्याच जणींना मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स ट्राय करायला आवडतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या शाही मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या ट्रेंडिंग मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे मल्टी लेयर असलेले मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र तीन सरीपासून पाच सहा सरीमध्ये डिझाईन केले जाते. या मंगळसूत्राला पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच अट्रॅक्टिव्ह आणि मॉडर्न लुक देतात. मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे आणि सध्या फॅशनमध्ये असलेले असे नवीन मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर अशा प्रकारचे शाही मंगळसूत्र तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. डिझायनर हेवी सिल्क साड्यांवर असे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. हे असे मंगळसूत्र घातल्यावर तुम्हाला इतर दागिने घालण्याची देखील गरज नाही. हे मंगळसूत्र अंगावर अगदी ठसठशीत आणि उठावदार दिसते. मल्टी कलर स्टोनवर्क असलेले असे वेस्टर्न स्टाईलचे शाही मंगळसूत्रही खूपच मॉडर्न आणि हाय क्लास वाटतात. या मंगळसूत्रामध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात, जे अनेक साड्यांसोबत आपण स्टाईल करू शकतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.